90% लोक जे आहेत ते ह्या नाश्ता करताना भरपूर अशा चुका करतात. त्या चुका कोणत्या आणि हा नाश्ता जो आहे तर एकदम मोकळा असा खिला खिला कसा करायचा तेच आपण आज Sonalis Kitchenमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं एक गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये घातलं मी 1 वाटी रवा. रवा हा मोठाच घेतलेला आहे, जाडा आहे. तुमच्याकडे छोटा रवा असेल छोटा रवा घेतला तरी सुद्धा चालेल. आता हा रवा जो आहे तर थोडंसं तूप टाकून मी व्यवस्थित असा याला भाजून घेतलेला आहे. तर रवा भाजून झालेला आहे आणि आता रवा जो आहे तो एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता गॅसवरती मी तीच कढई ठेवलेली आहे आणि आता यात कढईमध्ये घालूया 2 ते 3 चमचे तूप. तुपाऐवजी तुम्हाला तेल वापरायचं असेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरलं तरीसुद्धा चालेल. तर मी इथं तूप वापरते. आता तूप चांगलं गरम झालेलं आहे तर यामध्ये घालूया जिरे आणि मोहरी. तर बघा जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा आपला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा आज आपण Sonalis Kitchenमध्ये एक भन्नाट अशी नाश्त्याची रेसिपी पाहतोय, त्यामुळे कुठेही जाऊ नका, व्हिडिओ स्किप करू नका आणि हो, चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. तर इथं बघा कांद्यामध्ये मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या घरामध्ये आपल्या हिरव्या लाल झालेल्या मिरच्या असतात त्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि शेंगदाणे कांद्यासोबत घातले. आता कांद्यासोबत हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित असे परतून घेऊया. यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता कांदा हलकासा लाल झालेला आहे तर आता यामध्ये घालूया कढीपत्त्याची 4-5 पानं. 4-5 कढीपत्त्याची पानं घातल्यानंतर सगळं जिन्नस जे आहे ते व्यवस्थित असे फोडणीमध्ये एकजीव करून घेऊया. तर इथं आपला कांदा व्यवस्थित असा भाजलेला आहे. यामध्ये एक सिक्रेट ट्रिक वापरते मी. ज्या पद्धतीने आपण हॉटेलमध्ये हा नाश्ता खातो तसाच नाश्ता आपण घरी बनवतोय. तर इथं मी 1 चमचा उडीद डाळ घातलेली आहे. तर बघा उडीद डाळीनं मस्त अशी टेस्ट येते या नाश्त्याला. तर आता भाजून घेतलेला रवा जो आहे तो या फोडणीमध्ये घातलेला आहे. घेतलेला कांदा आणि सगळं साहित्य व्यवस्थित असं भाजलेलं आहे. आता या फोडणीमध्ये आपण रवा घातलेला आहे आणि रवा जो आहे तो व्यवस्थित असा या फोडणीमध्ये भाजून घ्यायचा आहे. बघा रवा ना एक 5 मिनिट तरी या फोडणीमध्ये व्यवस्थित असा भाजून घ्यायचा, म्हणजे आपला जो नाश्ता आपण बनवतोय ना तो नाश्ता अजिबात चिकट होणार नाही. तर बघा रवा जो आहे ते 5 मिनिटं भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायची थोडीशी हळद. हळद आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातली तरी सुद्धा चालेल. आणि घातलं चवीपुरतं मीठ. सगळं साहित्य आपण या रव्यामध्येच घातलेलं आहे, म्हणजे फोडणीमध्ये घातलेलं आहे, वरून कुठलंही साहित्य घालायचं कारण नाही. तर इथं आपण एका दुसऱ्या गॅसवरती पाणी उकळून घेतलेलं आहे. उकळतं पाणी आपण या फोडणीमध्ये ओतायचं आहे. साधारण मी 3 ते 4 ग्लास इथं पाणी उकळून घेतलेलं आहे. आणि हो, इथे एक टीप मात्र नक्की लक्षात ठेवा, जर तुम्हाला हे पाणी हाताला चटके बसेल असं वाटत असेल तर गॅस बंद करून तुम्ही हे सगळं पाणी आपल्या रव्यामध्ये ओतलं तरीसुद्धा चालेल.
कारण आपल्या हाताला चटके बसणार नाहीत आणि नंतर तुम्ही गॅस चालू केला तरीसुद्धा चालेल. तर इथं आपण गरमच पाणी वापरलेलं आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही हॉटेलमध्ये गेल्यानंतर उपमा खाता किंवा तुम्ही लग्नामध्ये आचारी ज्या पद्धतीने उपमा करतात तसाच उपमा आपण आज सोनालीज किचनमध्ये पाहतोय. तर इथं बघा हा उपमा जो आहे 5 मिनिटं आपण झाकण ठेवून व्यवस्थित असा वाफवून घेतलेला आहे. तर हा उपमा मी मोठ्या रव्याचा बनवलेला आहे. छोटा रवा असेल तर छोट्या रव्याचा सुद्धा बनवला तरी चालेल, पण उपमा जो आहे तो करत असताना चिकट होणार नाही याचीच काळजी घ्यायची आहे. तर बघा इथं उपमा आपला तयार झालेला आहे, मस्त असा वाफललेला आहे, रवा सुद्धा अगदी मस्त फोडणीमध्ये फुललेला आहे. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही उपमा केला ना तर तुमचा उपमा जो आहे तो अजिबात चिकट होणार नाही. उपमा तर इथं आपला तयार झालेला आहे. आता यावरती घालूया हिरवीगार अशी कोथिंबीर आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित असा उपमा हलवून घ्यायचा आणि एका डिशमध्ये नाश्त्यासाठी मुलांना द्यायचा. तर बघा इथं मी ज्या पद्धतीनं उपमा बनवते तीच पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नेहमी नेहमी त्याच त्या पद्धतीनं उपमा करण्यापेक्षा अशा पद्धतीने एकदा उपमा नक्की करून बघा. आणि हो, आता उपमा तर तयार झालेला आहे, एका डिशमध्ये काढून घेऊया आणि मुलांना आपल्या देऊया. तर मुलांना जर तुम्ही डब्यासाठी असा उपमा करून दिला ना तो थंड झाला तरीसुद्धा अगदी भन्नाट लागतो. तर बघा एकदम फटाफट असा हॉटेलसारखा उपमा घरीच कसा बनवायचा तेच आज आपण सोनालीज किचनमध्ये पाहिलं. तर उपम्याची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या अगोदर मी आपल्यासोबत शिरासुद्धा चिकट न होता अगदी प्रसादासाठी योग्य पद्धतीने शिरा कसा बनवायचा ते शेअर केलेला आहे. लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. तर उपमा आपण डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा अशा पद्धतीने जर तुम्ही उपमा केला तर खाताना तो घशात दाटल्यासारखा सुद्धा होत नाही. तर बघा उपमा तयार झालेला आहे. उपम्यावरती वरून गार्निशिंग करून आपण कोथिंबीर घातलेली आहे बघा. आणि आता यावरती घालायची आहे थोडीशी गार्निशिंगसाठी शेव. जर तुमच्याकडे बारीक शेव असेल तर बारीक शेव घातली तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे मोठी शेव आहे ती घातली तरी सुद्धा चालेल. मस्त असा गरमागरम उपमा तयार झालेला आहे. I hope माझी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली आहे. काय मग नक्की करून बघा अशा पद्धतीने उपमा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली माझी रेसिपी. आणि हो मंडळी, सोनालीज किचनच्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. सोनालीज किचनवरती नवीन आहात तर तुम्ही सोनालीज किचनला सबस्क्राईब अगोदर करा, म्हणजे माझी एकही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.